आपण पाहता जनशक्ती न्यूज एटीन, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. चौगुले दाम्पत्याने लग्नाच्या पंचवीसाव्या वाढदिवसानिमित्त पंचवीस रोपे लावून नवा आदर्श निर्माण केला. शिक्षक नेते, शाहू आघाडी प्रमुख सुनील पाटील यांचे प्रतिपादन. विद्यामंदिर निपाणीच्या विद्यार्थीप्रिय इंग्रजी विषय शिक्षिका सौ अपूर्वा चौगुले आणि पर्यावरणप्रेमी तंत्रस्नेही शिक्षक श्री नामदेव चौगुले यांच्या लग्नाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त श्री चौंडेश्वरी देवराई हमीदवाडा येथे वृक्षारोपण कार्यक्रमात ते बोलत होते. प्रारंभी सरपंच कृष्णात बुरटे यांनी उपस्थित मान्यवरांसह चौगुले दाम्पत्याचा सत्कार केला. त्यानंतर वृक्षारोपण करण्यात आले. पुढे ते म्हणाले, नामदेव चौगुले आणि अपूर्वा चौगुले मॅडम हे दोघेही पर्यावरणपूरक प्रत्येक कार्यक्रम करत असून मुलीचा साखरपुडा, वडिलांचे उत्तर कार्य, सासूबाईंचे उत्तर कार्य करताना वृक्षारोपण, वृक्षरोपे भेट देऊन कृतीयुक्त संदेश देताना दिसतात. आजच्या कार्यक्रमातूनही समाजाला एक नवा आदर्श मिळाला. त्यांच्या या उपक्रमामुळे वेगवेगळ्या गावातील स्मशानभूमीत पक्ष्यांचा अधिवास निर्माण होत आहे. कांगो, आफ्रिका या ठिकाणी शांती सेनेचे कार्य करून सेवानिवृत्त झालेले सुभेदार मेजर गजानन चव्हाण यांनीही मनोगतातून या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं कौतुक केलं. सेवानिवृत्त शिक्षक अशोक इंचल यर्नाळ यांनीही मनोगतातून आपले विचार मांडले. या प्रसंगी सरपंच कृष्णात बुरटे, उपसरपंच उमेश डावरे, माजी सरपंच बस्तवाडे आप्पासो माळी, घाटगे इलेक्ट्रॉनिक्सचे प्रोप्रा सुरेश अण्णा घाटगे, प्रवीण पाटील, संतोष पाटील, एस एम टिकले, माजी चेअरमन सर पिराजी राजाराम डोंगळे, पाणीपुरवठा करणारे हनुमंत चिकोडे, विनोद पाटील, संदीप गुरव, विलास गुरव उपस्थित होते. आभार नामदेव चौगुले यांनी मानले. सौवश्री सुरेश घाटगे, सौवश्री अशोक इंचल, सौवश्री पांडुरंग पोवार यर्नाळ मित्रमंडळामार्फत सत्कार करण्यात आला. दिवसभरात सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मित्र परिवारामार्फत शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा.
भारी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला वपणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा वाळी तेज नवे झळकू दे.
ते जिवलग मित्र जीवाभावाचे सहकारी आदरणीय नामदेवराव चौगुले आणि सौ चौगुले वहिनी, अपूर्वा चौगुले वहिनी यांच्या लग्नाचा आज पंचवीसावा वाढदिवस.
अपूर्वा अपूर्वा चौगुले.
खरं तर रौप्य महोत्सवी वर्ष आपण म्हणूया आणि या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं चौगुले कुटुंबीय खरं तर अनेक ठिकाणी देवराई निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे एखाद्या कामात झोकून दिल्यानंतर माणसानं कसं काम करायला पाहिजे याचं खरं तर आदर्श उदाहरण म्हणजे चौगुले दाम्पत्य आहे. मुलगीच्या लग्नात सुद्धा साखरपुडे ती म्हणजे सर्वांना वृक्षभेट देऊन हे खरं तर हे म, ढासळलेला जो समतोल आहे तो निश्चितपणे सावरायचा प्रयत्न अगदी अ, अ, मनापासून अ, चौगुले दाम्पत्य करतायत. अ, चौगुले दाम्पत्यांना आमच्या सर्व संघटनाच्या वतीनं, तुम्हा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, खरं तर हमीदवाड, बस्तवडे आणि निपाणी भागातून आलेले सर्वांचं या निमित्तानं मी मनापासून स्वागत करतो. आणि ही देवराई निर्माण करण्याचं खरं तर आता लोकांना त्याचं महत्त्व कळणार नाही, पण भविष्यात निश्चितपणे एखादा माणूस जरी पाच मिनटं एका एखाद्या झाडाच्या विसाव्याला येऊन थांबला आणि म्हटला समाधान झाला तर ते मोठं क्रेडिट खरं तर ते चौगुले दाम्पत्याला जाणार. आणि इथून पुढे सुद्धा त्यांचा हा उपक्रम निश्चितपणे मोठ्या स्वरूपात अ, साजरा व्हावा, अ, त्याला आमचंसुद्धा निश्चितपणे पाठबळ असेल अशा प्रकारची या ठिकाणी खात्री देतो. तुम्ही आम्हाला या ठिकाणी इथं बोलवलं आणि आमचा सन्मान केला त्याबद्दल चौगुले कुटुंबियाच्या वतीनं मनपूर्वक अ, तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. त्यांच्या हातून मोठे मोठे कार्य घडवू, पंचवीसावा पन्नासावा त्यांचा विवाह सोहळा दिन हा मोठ्या स्वरूपात साजरा हो अशा प्रकारची ईश्वरचरणी त्यांना तशाच प्रकारची ताकद परमेश्वर देवो अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद.
खरोखर एक आगळा आगळा वेगळा कार्यक्रम जो की आजच्या ह्या दुनियेमध्ये मॅरेज ॲनिव्हर्सरी असून दे, वाढदिवस असून दे, एक उत्साहाप्रमाणे हॉटेलमध्ये किंवा याच्यामध्ये केला जातो. पण ह्या दाम्पत्यांना जे आज दुनियाला जे दाखवून दिलेलं आहे याची खरोखरच उणीव ज्यावेळी अजून थोडे दिवस गेल्यानंतर सर्वांना त्याची लाभेल आणि जाणवेल. कारण आम्ही राजस्थानमध्ये ज्यावेळी फिरून येतो त्यावेळी सावलीची काय किंमत आहे आणि झाडाची काय किंमत आहे, पाण्याची काय किंमत आहे याची पुरेपूर जाणीव आम्ही तुम्हाला देऊ शकतो. आणि हे खरोखरच बघून आम्हाला आणि आता आलेले जे मित्रपरिवार आहेत त्या सर्वांना एक आश्चर्याची गोष्ट झाली. असंच या दाम्पत्यासाठी पुढील आयुष्यासाठी चांगलं त्यांचं आयुष्य भरभराटी जावं आणि असंच चांगलं उपक्रम करत जावे ही आमची सर्वांची अपेक्षा आहे. आणि आम्ही सर्वांनी मिळून त्यांना या आजच्या या पंचवीसाव्या त्यांच्या मॅरेज ॲनिव्हर्सरीसाठी शुभकामना देतो. Thank you.
आपल्या गावामध्ये मला वाटते गेली एक वर्ष झालं आपण चौंडेश्वरी देवराई या नावानं आपण ही देवराई फुलवत आहोत. या या वनराईचे आमचे प्रमुख मार्गदर्शक माननीय नामदेव सर आणि त्यांचे मिसेस यांचा आज पंचवीसावा हॅपी ॲनिव्हर्सरी आहे. त्याबद्दल त्यांच्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा मी हे करतो, आभार मानतो किंवा स्वागत करतो त्यांच्या. त्याशिवाय आपल्या गावामध्ये इथून मागे सुद्धा आता मला वाटतं जवळजवळ हे सुरुवातीला आम्ही पन्नास झाडं लावली होती. सुरुवातीला पन्नास कडे शंभर शंभर दीडशे कडे आता बरोबर पावणे तीनशे झाले आहेत. म्हणजे जी लहान जी झाडं लावली होती त्याचं वटवृक्षात कसं रूपांतर होतं त्याप्रमाणे हे पावणे तीनशे आता सर अनेक पंचवीस लावून तीनशेचा कोरम पूर्ण आपण करून थोड्या दिवसात घेऊया. या कार्यक्रमासाठी आपण मला डेप्युटी सरपंच बस्तवडीचे डेप्युटी सरपंच प्रवीण पाटील, आमचे डेप्युटी सरपंच उमेश डावरे, सुनील पाटील सर, मेजर साहेब, सरपंच साहेब, तव हे विलास गुरव हे सर्व उपस्थित राहिल्याबद्दल त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो. त्याशिवाय या म्हणजे सांगण्याची एक गोष्ट म्हणजे आमच्या गावामध्ये आता आम्ही मला ते आम्ही ह्याच्या पाठीमागे चार वर्ष डेप्युटी सरपंच होतो, आता दोन वर्ष सरपंच आहे उमेश डेप्युटी सरपंच आहे. इथून मागे जे आपण पावसाळ्यामध्ये झाड लावत होतो ते ते खड्डा तेच असायचा, कायम झाड तेच असायचं आणि कायम असं दररोज दरवर्षी मला वाटते दीडशे दोनशे दीडशे दोनशे पंचायत समितीमार्फत झाडं आणायची, लावायची, परत ती मरायची, ते संवर्धन नाही काय नाही. पण आता ती संकल्पना आता गावामध्ये पुसलेली आहे. कुणाच्याही वाढदिवसानिमित्त किंवा काही कार्यक्रम असू देत, लग्नाचा वाढदिवस लग्नाचा वाढदिवस असू देत किंवा स्वतःचा वाढदिवस असू देत, असा कुठलाही कार्यक्रम असताना आम्ही दुसऱ्यासाठी दुसऱ्या कार्यक्रमासाठी पैसे खर्च न करता त्याच तेच पैसे आपण झाडाच्या संवर्धनासाठी किंवा झाड लावण्यासाठी लावून हे चौंडेश्वरी वनराई मोठ्या प्रमाणात फुलवायच्यासाठी जे चौगुले दाम्पत्य काम करतायत त्या त्याला आपल्या गावातील सर्वांची सुद्धा आपल्या साथ. सुरुवातीला मला वाटत होतं की सुरुवातीला ज्यावेळेस सर पन्नास झाडे लाव लावायला येते होते खरोखर मला तर म्हणत वाटत होतं की बाबा हे काय हे कडला जाण्यासारखं नाही आहे, कारण आता आम्ही दरवर्षी लावतोयच आणि कायमही चालत राहिलेलं आहे. पण त्याला अजिबात तसं रूप न येता मला वाटतं आता ही सुद्धा झाडं ही बघा जगलेली आहेत, ही सुद्धा पाठीमागे झाडं जगलेली आहेत.
जगलेले.
आणि ह्या दोन तीन वर्षात तुम्ही आता सर मला म्हटले त्याप्रमाणे दुसऱ्या गावची माणसं बघायला यावीत अशा प्रकारची आपण वनराई फुलवूया. आणि या निमित्तानं पुन्हा एकदा आमच्या या कार्यक्रमाला या दाम्पत्य चौगुले दाम्पत्यांच्या कार्यक्रमाला हॅपी युनिव्हर्सिटीला आपण सर्व हे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचं मी पुन्हा एकदा आमच्या हमेवाडा ग्रामपंचायत आणि हमेवाडा ग्रामस्थामार्फत आभा हे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी म्हणजे हे झाडं किंवा हे सगळं परिसर बघून आम्हाला फार आनंद वाटला.
हा जरा
तर सरांचा परवा एक सत्कार स- समारंभ होता आणि त्यानिमित्त आम्ही यर्नाळवाशी गेलो होतो.
नाही, घ्या घ्या नाही, सगळ्यांनी दिलेलं आहे.
त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सांगितले, तुम्हाला मी पंचवीस झाडं देतो आणि कुठं लावायची व्यवस्था करा मग. आणि सांगितले त्यांनी स्मशानभूमीतच लावा. आम्ही यर्नाळचे सगळे आमचे मित्रमंडळी जमलो.
नाही घ्या
आमचे एक माझी विद्यार्थी संघटना आहे, आम्ही सगळ्यांनी मिळून ते खड्डे वगैरे काढले. सर पण आले त्या दिवशी, दोन दिवस थांबले तिथं, कारण त्यांची सासूरवाडीच ती आणि ही आमची कन्या, असे दोघांनी मिळून आपल्या आईच्या स्म यांच्या आईच्या स्मरणात त्यांनी पंचवीस झाडं लावलेले आहेत. आज इतकं तिथं स्वरूप इतकं चांगलं वाटायला त्या स्मशानभूमीत जाता येता बघावं असं वाटतंय. तर हे सरांच्यामुळे झालेलं आहे. सरांनी सह्या सह्याद्री वनराई या निमित्तानं जे आपला आजचा स जो याचा पंचवीसावा लग्नाचा वाढदिवस, तर तो केक किंवा हे न कापता ही झाडं देऊन आम्हाला सगळ्यांना अगदी समृद्ध केलेला आहे.
देवराय.
तर सर्व उपस्थितांना आम्ही आज शुभेच्छा देतो.
कारण ज्या चौंडेश्वरी देवराईची निर्मिती ही आम्ही आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसला केली आणि तत्पूर्वी ग्रामपंचायतच्या मिटिंगमध्ये आताचे आमचे सरपंच कृष्णात बुरटे, डेप्युटी सरपंच उमेश डावरे आणि संपूर्ण ग्रामपंचायतचे सदस्य आणि ग्रामसेवक यांच्यासमोर आम्ही एक प्रस्ताव मांडला की ज्याप्रमाणे आम्ही सह्याद्री देवराईशी म्हणजे सयाजी शिंदे ज्यांनी निर्माण केलेली जी सह्याद्री देवराई आहे आणि ज्या संघटनेवरती मी काम करतो ती सृष्टी पर्यावरणाची संघटना निपाणी, तर ह्या दोन देवराईंच्या मार्फत आम्ही अर्जुनसारख्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे काम करू शकलो. वेगवेगळ्या स्मशानभूमींच्यामध्ये आम्ही झाड लावू शकलो. तर त्यावेळी गावातीलच काही लोकांनी आम्हाला एक आमच्यासमोर प्रश्न उपस्थित केला की सर, तुम्ही इतर गावातील लोकांसाठी एवढी सगळी कामं करत आहात, मग तुम्ही आमच्या गावचं देणेकरी आहे का नाही? मग मी सांगितलं मी गावचाच नाही तर मी संपूर्ण या समाजाचा देणेकरी आहे. आणि खरोखर आम्ही भाग्यशाली का समजतोय, तर ज्या चौंडेश्वरीच्या नावानं आम्ही ह्या देवराईची निर्मिती आठ ऑगस्टला सुरुवात केली आणि पहिल्या टप्प्यात आम्ही आमच्या वडिलांच्या स्मरणार्थ एक साठ हजार रुपयाची झाडं या ठिकाणी आम्ही लावली. त्याच दिवशी आमच्या गोव्यातील एका मित्राचा फोन आला आणि त्या नाईक साहेब आमचे पी डब्ल्यू डीला ऑफिसर आहेत आणि ते पण म्हटले की सर, माझाही आज वाढदिवस आहे. तर त्यांच्याही वाढदिवसाची आम्ही पंचवीस एक झाडं त्या दिवशी लावली आणि खऱ्या अर्थानं सुरुवातच दीडशे झाडांना केल्यानंतर त्यानंतर मला वाटते सयाजी शिंदे सर, त्यानंतर आमच्या राऊंड ऑफिसर प्रतिभा पाटील मॅडम, त्याचप्रमाणे आत्ता इथं उपस्थित असणारे संतोष पाटील, त्यानंतर लाटकर गुरुजी आणि देव सर आमच्या खडकेवाडचे की त्यांची मुलगी हिरण्या, म्हणजे ह्या आमच्या संबंधित सगळ्याच लोकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही ही देवराईची कन्सेप्ट आज हमीदवाडीमध्ये रुजवू शकलो. आणि खऱ्या अर्थानं आम्ही नेहमी म्हणतोय की आपल्याला नऊ आणि दहा लाख रुपयाची आपण गाडी खरेदी करू शकतोय, पण सावली ही गोष्ट आपल्याला बाजारात कुठे विकत मिळत नाही. आणि त्यामुळं आम्ही तरी प्रत्येक कार्यक्रम करत असताना तो पर्यावरणपूरक कसा होईल या दृष्टीनं मी आणि माझी पत्नी सौ अपूर्वा चौगुले आम्ही नेहमीच हा विचार करत आलेलो आहोत की आम्ही झाडच लावायला पाहिजेत आणि झाडच आमची खरी हिरो आहेत.
आणि झाडांशिवाय आपल्याला पर्याय नाही आणि त्यामुळं आज आमच्या लग्नाचा पंचवीसावा हा वाढदिवस असल्यामुळं आम्ही देखील कालच याचं नियोजन करून विचार केला की आपण किमान आजच्या दिवशी एक पंचवीस एक झाडं आपण लावायला पाहिजेत. आलेल्या कुठल्याही पाहुण्यांना आम्ही गुलाबाचं फूल न देता त्यांना आम्ही एखादं रोपटंच द्यायला पाहिजे. म्हणजे प्रत्येक
मित्र आणि माझे मित्र नामदेवराव आणि त्यांची मिसेस या सर्वांना मी पहिल्यांदा त्यांच्या पंचवीसाव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि ह्यांनी जे कार्य हाती घेतलेलं आहे हे कार्य असंच वाढत जावं अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि ह्या पुन्हा दाम्पत्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.